जळगाव शहरातील भैयानगरमधील रहिवासी संतोष मसाळ यांच्या घरात चोरीची घटना सहा नोव्हेंबर रोजी सकाळी दोनच्या दरम्यान घडली. सदर घटनेत तीन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या घराची चोरी करण्याच्या उद्देशाने दरवाजाची कडी कोंडा तोडला व घरात प्रवेश केला. घरातील चांदीच्या तोरड्या, चांदीचा गोफ, कडे, पाच ग्रॅमची सोन्याची अंगठी, तीन हजार नगदी व मौल्यवान वस्तू चोरून घेऊन जात असताना म्हसाळ यांनी त्यांना विरोध केला असता त्यांच्या डोक्यात काठीने मारहाण केली. तसेच शेजारील मनोज अरविंद सातव यांच्या घरातील मायक्रोमॅक्स कंपनीचा व कार्बन कंपनीचा मोबाईल व इतर वस्तू असा सोळा हजार तीनशे पन्नास रुपयाचा माल चोरून नेल्या नेल्याने गुन्हा रजिस्टर करण्यात आला. सदर घटनेची त्वरित दखल घेत जिल्ह्यात नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान करणवाडी फाटा येथे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुपडे हे आपल्या सहकाऱ्यांसह वाहन चेक करीत असताना एक संशयित लाल रंगाची स्कॉर्पिओ थांबली असता त्यातील दहा ते अकरा लोकांना पाहून संशय वाढल्याने त्यांनी सदर गाडीचे चालक याला लायसनची विचारणा केली असता गाडीतील सर्व इसमांनी खाली उतरून पोलीस स्टॉपवर दगडफेक केली. स्वरक्षणार्थ संदीप मुपडे यांनी त्यांच्यावर सर्व्हिस पिस्तलने राऊंड फायर केला. दरम्यान मुपडे व स्टाफने दोन इसम नामे संजय पांडुरंग सानप व नारायण किसन आंधळे या दोन्ही राहणार अंढेरा यांना अटक केली. चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांच्या धाडसी कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत संदीप मोपडे यांना पाच हजार रुपये, शत्रुघ्न बर्डे यांना दोन हजार रुपये तर गणेश पाटील यांना पंधराशे रुपयाचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे.